स्कूल बसच्या चालकांनी संपामध्ये सहभागी होऊ नये, अन्यथा कारवाई करणार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांचा इशारा. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आलेला आहे. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. संपाचा शाळांच्या बसेसवरही परिणाम होण्यास सुरुवात झाली आहे. स्कूल बस बंद ठेवण्याचा स्कूल बस मालक संघटनांनी निर्णय घेतलेला आहे. यानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्कूल बसच्या चालकांनी संपामध्ये सहभागी होऊ नये, अन्यथा कारवाईबाबत वेगळा विचार केला जाईल असा इशारा दिला आहे. दीपक केसरकर म्हणाले, स्कूल बसच्या चालकांनी संपामध्ये सहभागी होऊ नये, अन्यथा कारवाईबाबत वेगळा विचार केला जाईल. नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल असं कुणीही वागू नये. उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्यात येणार आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनने सुरू केलेल्या संपाचा फटका शालेय विद्यार्थ्यांना बसण्याची शक्यता आहे. संपामुळे अनेक पेट्रोल पंपावर डिझेल उपलब्ध होत नसल्याने विद्यार्थ्यांना शाळेतून ने आण करण्यासाठी स्कूल बस बंद ठेवण्याचा निर्णय स्कूल बस मालक संघटनांनी घेतला आहे. ख्रिसमस सुट्ट्यानंतर काही शाळा आज तर काही शाळा उद्या सुरू होत आहेत. त्यामुळे पेट्रोल पंपावर डिझेल उपलब्ध होत नसल्याने स्कूल बसेस रस्त्यावर धावणार नाही असं स्कूल बस मालकांनी सांगितले. यासंबंधी स्कूल बस मालकांनी शाळांना त्यासोबतच संबंधित विद्यार्थ्यांना कळवलेले आहे.
एक गोष्ट अशी आहे की मी त्यांना नम्र आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहनाच्या संदर्भात असलेले प्रॉब्लेम, प्रश्न आणि शिक्षण खात्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा परिणाम होता कामा नये, याच्यासाठी त्यांनी आपसातच मीटिंग घ्यावी आणि मुलांना घेऊन जाणाऱ्या वगळांना जे वाहनं असतात त्यांना याच्यातून वगळावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.